नमस्कार, mudda dot com या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपण विधानसभा चालू असताना विधानसभेमध्ये काय घडतंय, विधानसभेमध्ये कर्जमाफीबद्दल काय झालंय, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये शेतकरी वर्ग आतुरतेला आहे, वाट बघत आहे. अशा प्रकारचं शेतकऱ्याच्या मनामध्ये आहे pikvima एकतीस जुलैपर्यंत मिळणार, एकतीस जुलैपर्यंत कर्जमाफी होणार, अशा प्रकारच्या बऱ्याच बातम्या आता वर्तमानपत्रात असेल, न्यूज चॅनलमध्ये असेल, फिरत राहत आहेत. पण मित्रांनो, वर्तमानपत्रात, न्यूज चॅनलमध्ये जरी बातम्या पसरत असल्या तरी काही बातम्या त्याला अपवाद येत आहेत. मित्रांनो, त्या कोणत्या हेच आपण या व्हिडिओमध्ये, कर्जमाफी कधी होणार, pikvima तुमच्या खात्यावर कधी येणार, हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सबस्क्राईब करून लाईक करा, कारण आपल्या स चॅनल हा नवीन चालू केलेला आहे. शेतकऱ्याचं पोरग आपण हे चॅनल चालू करून पुढच्या काळामध्ये शेतकऱ्याच्या हिताची माहिती घेऊन पुढे येणार आहे. मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याला वाटतंय कर्जमाफी होईल, कर्जमाफी झाल्यावर शेतकऱ्याला त्याच्या मुलीचं लग्न करता येईल, त्याच्या मुलाचं लग्न करता येईल, कुठेतरी शेतकऱ्याच्या घरामध्ये त्याच्या प्रत्येक गोष्टीला हातभार लागेल, अशा प्रकारचं शेतकऱ्याला वाटत आहे. परंतु मित्रांनो, शेतकऱ्याची यादी कधी आली, मराठवाड्यामध्ये काय चाललंय, मराठवाड्यातील शेतकऱ्यांना फायदा कसा होणार आहे, विदर्भातील शेतकऱ्यांना नेमका कसा फायदा आहे, हेच आपण ह्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, गोपीचंद पडळकर आणि बाकी जितेंद्र आव्हाड यांचा जो घटनाक्रम आपण पाहिला असेल विधानमंडळामध्ये, जे काही त्यांचे कार्यकर्त्याच्या एकमेकाला अंगावर गेले आणि एकमेकाला हाणण्याचा प्रयत्न विधानमंडळामध्ये झाला. मित्रांनो, ज्या विधानमंडळामध्ये जी चर्चा व्हायला पाहिजे, कर्जमाफीवर व्हायला पाहिजे, क कर्जमाफीच्या नंतर पीक विम्यावर व्हायला पाहिजे, बीड जिल्ह्यामधील आमदार सुरेश धस यांनी हा मुद्दा उचलला होता की pikvima तुम्ही कधी देणार. त्यावेळेस माणिकराव कोकाटे असतील, त्यांनी उत्तर दिलं की एकतीस जुलैपर्यंत प्रत्येकाच्या खात्यावर ही रक्कम क्रेडिट केली जाईल. परंतु मित्रांनो, ही जी सांगत होते आणि सांगताना त्यांनी विचार केला होता की प्रत्येकाच्या खात्यावर रक्कम जाईल, परंतु अद्याप देखील कोण्याही शेतकऱ्याच्या खात्यावर pikvima जमा होत नाही. मित्रांनो, ही फक्त सरकार फसवेगिरी चालू आहे. जे सांगत होते लाडक्या बहिणीचा हप्ता हे पाच तारखेच्या आतमध्ये, महिन्याच्या पाच तारखेपर्यंत क्रेडिट केला जाईल, मग लाडक्या बहिणीला पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे दिले जातील, निराधारला पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे दिले जातील. परंतु मित्रांनो, कर्जमाफी सातबारा करूया, कोरा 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 आणि शेतकऱ्याला सुखी बनवूया, अशा प्रकारची माहिती ज्यावेळेस शेतकऱ्याला देत होते तेव्हा शेतकरी असं वाटत होतं, शेतकऱ्याला वाटत होतं कुठंतरी आपल्याला जपणारा, जाणणारा आणि कुठंतरी शेतकऱ्याच्या हिताचं सरकार येत आहे. परंतु ज्यावेळेस शेतकऱ्याला त्या ठिकाणी प्रत्येक गोष्टीचा सामना करावा लागत आहे, प्रत्येक गोष्ट त्याला झेलावी लागत आहे. शेतकऱ्याला त्या ठिकाणी माहीत पडलेलं आहे, शेतकऱ्याला समजलं आहे की या सरकार फक्त बोल बच्चन आहे, कुठल्याही प्रकारची मदत त्या ठिकाणी सरकार करणार नाही. परंतु मित्रांनो, हे सगळं चाललेलं असताना शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारची मदत त्या ठिकाणी होताना दिसत नाही. मग कर्जमाफीचं मराठवाड्यातील पॅटर्न काय आहे, मराठवाड्याला कसं खेळवलं, मराठवाड्यातील मनोज जरा जरांगे पाटील मराठवाड्यामध्ये जे औरंगाबादमध्ये संभाजीनगरमध्ये असतील त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं होतं की हैदराबाद गॅजेट लागू करा, त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघू, म्हणजेच ओबीसी प्रवर्गामध्ये घ्या, अशा बऱ्याच गोष्टी जरांगे पाटील यांनी आणि ओबीसीची चळवळीतील त्या ठिकाणी विरोध करणारे छगन भुजबळ त्या दोघांनी मांडला होता की मराठवाड्यामध्ये द्यायचं असेल तर त्यांना त्या दुसऱ्या प्रकारे द्या. अशा बऱ्याच गोष्टी त्यांनी बघितल्या होत्या. सरकारला माहीत होतं की आपण आता निवडून येण्याची शक्यता कमी आहे, त्यामुळे हा लाडक्या बहिणीचा उन्माद घालण्याचा प्रयत्न मराठवाड्यामध्ये नसेल तर महाराष्ट्रामध्ये करण्यात आला, कारण फक्त मराठवाड्यासाठी योजना लागू करता येत नव्हती, म्हणून त्यांनी पूर्ण महाराष्ट्राला त्या ठिकाणी हे केलं. परंतु ज्यावेळेस त्यांनी सरकारी पडण्याच्या आधी म्हणजेच मावळण्याच्या आधी त्या ठिकाणी त्यांनी सरकारचं हे केलं, त्यावेळेस कर्जमाफीची मोठी घोषणा, शेतकऱ्याला एक रुपयात pikvima असेल, बऱ्याच घोषणा केल्या आणि आता शेतकऱ्याला कसं मारायचं, कसं नरड्यावर पाय द्यायचा हे चालू केलेलं आहे. मित्रांनो, गोपीचंद पडळकर बड्या बड्या बाता हाणतात, जितेंद्र आव्हाड असतील, हे गोपीचंद पडळकर असतील, पण शेतकऱ्याच्या बाबतीत त्यांना कुठलाही ब्रश शब्द निघत नाही. सदाभाऊ खोत त्यांच्या खांद्याला खांदा देऊन उभारतात, परंतु शेतकऱ्याच्या गोष्टीवर असतील, कर्जमाफीचा विषय असेल त्या ठिकाणी कुठलाही गोष्ट मांडत नाहीत. ज्या ठिकाणी त्यांना लोणी खायला मिळतं त्या ठिकाणी ते पुढे असतात, अशा प्रकारचं आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, सदाभाऊ खोत असतील, गोपीचंद पडळकर असतील, जितेंद्र आव्हाड असतील किंवा शरद पवार खुद्द असतील, देवेंद्र फडणवीस तर सरकारमध्ये असून देखील उद्धव ठाकरे नुसत्या बाता मारत आहेत, परंतु विद विरोधी पक्षाची भूमिका त्या ठिकाणी कुठलाही पक्ष आपल्याला दिसत नाही. कारण ज्या प्रकारे कर्जमाफीचा मुद्दा लावून धरायला पाहिजे, कर्जमाफी तात्काळ व्हायला पाहिजे, ते बच्चूभाऊ कडू यांनी केलं, कारण ते खुद्द आमदार झाले नाहीत, त्यांना पक्षामध्ये सामील करून घेतलं नाही, कारण त्यांना घेतलं असतं तर त्यांनी पण मुद्दा मांडला नसता. पण विरोधी पक्षामध्ये असून आपली भूमिका कशी प्रखर मांडायची ते त्यांनी दाखवून दिलेलं आहे. पण मित्रांनो, त्यांनी दाखवून दिलंय म्हणजेच मोठी गोष्ट केली अशातला प्रकार नाही. प्रत्येक आमदारानं जर हा मुद्दा उचलून धरला असता तर तात्काळ हा कर्जमाफीचा विषय पुढे आला असता. लोक म्हणतात अजितदादा पवार यांना पंच्याहत्तर हजार कोटी रुपयाची कर्जमाफी मिळाली, मग साध्या शेतकऱ्याला पंच्याहत्तर हजार पंच्याहत्तर हजार कोटीचे अजित पवार मिळेल तर पंच्याहत्तर हजार रुपयाची फक्त लाख रुपयाचे दोन लाख रुपये कोणाचं पन्नास हजार रुपये कर्ज आहे मित्रांनो, त्या ठिकाणी न्याय मिळत नाही. आज सुरेश धस बऱ्याच गोष्टीवर बोलून गेले. पीक विम्याचा प्रश्न असेल, शेतकऱ्याला किती लुटलेला आहे. एका सेंटरनुसार वर्क कोड जसा निघतो त्या कोड प्रकारे ज्या साईडला हॅक करून बऱ्याच ठिकाणी गायरानावर pikvima भरण्यात आला. बीडमध्ये असेल बऱ्याच ठिकाणी गायरानामध्ये हा pikvima महाराष्ट्रभर भरण्यात आला. धनंजय मुंडे यांच्यावरही बऱ्याच ठिकाणी आक्षेप घेण्यात आला, परंतु त्याच्याबद्दल कुठला ब्रश शब्द देखील देवेंद्र फडणवीस असतील, विरोधी पक्षातील काही लोक असतील, कुठल्याही प्रकारचं बोलत नाहीत. मित्रांनो, ज्या ठिकाणी त्या गोष्टीवर आळा घालण्याचा प्रयत्न प्रत्येकाने केला पाहिजे आणि केल्यानंतर शेतकऱ्याचा सुख कुठं आहे, शेतकऱ्याला कुठं फायदा आहे ते देखील या ठिकाणी मिळणार आहे. परंतु अद्याप देखील शेतकऱ्याला कुठलाही pikvima असेल, कर्जमाफी असेल, अजूनही देखील मिळालेलं नाही. तुम्हाला काय वाटतं, भविष्यात ही कर्जमाफी मिळेल का आणि तुमच्या खात्यावर ही रक्कम क्रेडिट होऊन कुठंतरी शेतकऱ्याला समाधान मिळेल का? कारण परभणी असेल, नांदेड असेल, धाराशिव असेल, बरेच जिल्हे त्या ठिकाणी अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टी झाल्यानंतर त्या शेतकऱ्याचा टाहो, शेतकऱ्याच्या डोळ्यातलं पाणी आपण बघितल्यानंतर असं वाटत होतं की शेतकरी कुठंतरी आता मरायला झालाय, शेतकऱ्याला कुठंतरी आता मरण दिसायला लागले. कारण फाशीला दिल्यासारखं गोष्ट शेतकऱ्याच्या बाबतीत होत असते, पण सरकार त्या त्या ठिकाणी दुर्लक्ष करतं. शेतकऱ्याला जर सरकारने बघितलं तर नक्कीच शेतकरी सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, तशा प्रकारचं कुठलाही प्रयत्न सरकार करत नाही, विरोधी पक्ष करताना दिसत नाही, कारण यांची खाऊजीची भूमिका आहे. काल परवा उद्धव ठाकरे असं प्रेसमध्ये बोलतात आणि दुसऱ्या दिवशी देवेंद्र फडणवीस सोबत फोटो काढून येतात. ह्याचा अर्थ शेतकऱ्याच्या पाठीमागे कुणीही वाली नाही. फक्त त्यांना असेल महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, त्याच्यामध्ये आपलं कसं वर्चस्व पुढं आणायचं आणि आपला गेलेला गड कसा जिंकायचा, त्या ठिकाणी आपण खुर्चीवर कसं बसायचं, ह्याच्याबद्दलच प्रत्येकाच्यामध्ये चर्चा होते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ही चर्चा कर्जमाफीवर येऊन ठेपेल का आणि कर्जमाफी होईल का? तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये धन्यवाद सांगा. धन्यवाद.